Good morning everyone. मी Rajnandini Santosh Dombale मी Rajnandini Santosh Dombale, इयत्ता नववी, श्री वर्धमान विद्यालय, ज्युनियर कॉलेज, वालचंदनगर. आज अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त मी अंत मी दैनंदिन जीवनातील विज्ञान याविषयी माझे मनोगत सांगणार आहे. दैनंदिन जीवनातील विज्ञान, डेली लाईफ सायन्स. आपल्या रोजच्या जीवनात विज्ञानाचा मोठा वाटा आहे. आपण वापरत असलेल्या तंत्रज्ञानापासून ते आपल्या शरीराच्या कार्यप्रणालीपर्यंत सर्व काही विज्ञानाशी जोडलेले आहे. फॉर एक्झाम्पल, स्वयंपाकातील विज्ञान. दूध फाटणे. लिंबाचा रस किंवा व्हिनेगर टाकल्याने दुधातील प्रथिने जडतात आणि दूध फाटते. भाजीपाला ताजे ठेवणे. फ्रीजमध्ये कमी तापमानामध्ये जीवाणू जीवाणूंची वाढ मंदावते, त्यामुळे भाजी त्यामुळे भाजी ताजी राहते. दाब कुकरमधील स्वयंपाक. वाढलेल्या दाबामुळे पाण्याचा उकळण्याचा वेग वाढतो आणि अन्न लवकर शिजते. शरीरशास्त्र आणि विज्ञान. शरीरशास्त्र आणि विज्ञान. हडळी येणे, क्रॅम्प्स. शरीर घामामुळे शरीरातील सोडियम आणि सोडियम आणि पाण्याचे प्रमाण कमी होते, त्यामुळे स्नायूंमध्ये आकडी येते त्यामुळे स्नायूंमध्ये आकडी येते. शरीरात ऊर्जा निर्मिती. अन्नातील ग्लुकोज अन्नातील ग्लुकोज ऑक्सिजनच्या साहाय्याने एटीपी ऊर्जामध्ये रूपांतरित होतात. ओ आय साठी oral O R S, oral rehydration solution. निर्जलीकरण टाळण्यास निर्जलीकरण टाळण्यासाठी ग्लुकोज आणि मीठयुक्त ओ आर एस घेतले जातात. तंत्रज्ञान आणि गॅजेट्स. मोबाईल आणि मोबाईल आणि रेडिओ संप्रेषण. इलेक्ट्रोमॅग्नेटिक तरंग, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज वापरून सिग्नल्स प्रसारित करतात. लेसरचा उपयोग barcode scanning optical barcode scanning opti barcode scanning, optical fibre communication आणि वैद्यकीय तंत्रज्ञान वैद्यकीय उपचारांसाठी लेसर या तंत्रज्ञानाचा उपयोग केला जातो. लेसर या तंत्रज्ञानाचा उपयोग केला जातो. ए सी व फ्रीज ए सी व फ्रीज. रेफ्रिजरेशन सायकलमधील कॉम्प्रेसर रेफ्रिजरंटमुळे उष्णता बाहेर टाकली जाते. पर्यावरण आणि विज्ञान. Global warming, carbon dioxide, methane यांसारखे हरितगृह वायू यांसारखे हरितगृह वायू, ग्रीन हाऊस गॅसेस वातावरणातील उष्णता धरून ठेवतात. प्लास्टिक प्रदूषण. प्लास्टिक न विघटनशील असल्यामुळे माती व समुद्र दूषित होतात. सेंद्रिय शेती. रासायनिक खतांऐवजी माती रासायनिक खतांऐवजी नैसर्गिक खतांचा उपयोग केल्याने माती व माती ना रासायनिक खतांऐवजी नैसर्गिक खतांचा उपयोग केल्याने जमीन अधिक कसदार बनते. रोजच्या सवयींमागचे विज्ञान. टूथपेस्ट फ्लोराईड दात मजबूत ठेवते व दातांची गळती थांबवते. साबण साबण डिझ साबण डेझर्ट चरबी आणि घाण पाण्यात मिक्स करण्या मिक्स होण्यासाठी मदत करतात, त्यामुळे स्वच्छता होते. डोळे उघडल्यावरती प्रकाश जाणवणे. आपल्या डोळ्याच्या रेटिनावर पडणाऱ्या प्रकाशाच्या संवेदनामुळे आपल्याला वस्तू दिसतात. अशा प्रकारे दैनंदिन जीवनातील विज्ञान आपल्याला समजलेच आहे. पण आपण जे सण समारंभ साजरे करतो त्यात देखील विज्ञानच आहे. उदाहरण घ्यायचे झाले तर संक्रांती. संक्रांतीत अनेक फळभाज्या ह्या बाजारात मिळतात. आपण त्या घेऊन सर्व भा सर्व भाज्या एकत्रित करून त्यांची भाजी बनवतो आणि ती लावून भाकरी बनवतो. त्यात उष्णता असते, त्यामुळे आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते. अजूनही अजूनही आधीची लोकं नदी क प्रवासात नदी लागल्यानंतर नदीत तांब्याचे किंवा पितळेचे शिक सिक्के टाकतात, त्याने पाणी शुद्ध होते. दैनंदिन जीवनातील विज्ञान आपण समजून घेतले तर दैनंदिन जीवनातील विज्ञान आपण समजून घेतले तर गोष्टी नीट कार्यक्षमतेने आपण हाताळू शकतो. Thank you.